अ, नमस्कार मित्रांनो, आज मी पुणे स्टेशनला आलो आहे अ, रिक्षा स्टँडला. तर आज आपण अ, रिक्षा चालकांचे जे पण प्रश्न आहेत ते जाणून घेणार आहोत. तर आता आपण पुणे स्टेशनच्या बाहेर आहोत आणि आपल्यासोबत आहेत अ, मला तुमचं नाव सांगा प्रथम.
संजय कांबळे.
संजय, बर. तुम्ही किती दिवसापासून चालवत आहेत रिक्षा?
वीस वर्ष.
वीस वर्ष झाले. अरे
साधारण वीस पंचवीस वर्षाला रिक्षा चालवतो.
वीस पंचवीस वर्ष झाले.
मला झालं की दीड महिना झाला.
बर, एक ते दीड महिना झाला.
साधारण चोवीस ते पंचवीस वर्ष.
नेमकं आता रिक्षा चालवणे परवडते का?
नाही परवडत. ओला उबेरमुळे धंद्याचा फार कमी धंदा झाला.
धंदा कमी झाला.
चालू म्हणजे आता सध्याच्या घडीला धंदाही नाही. ओला उबेरचे रेट कमी असल्यामुळं आणि आता सध्या मेट्रो लाईन चालू झाल्यापासून
मेट्रो लाईन झाल्यापासून कमी झाला
ते धंदा कमी झाला.
अडचणी बरेच काही आहे, त्याच्यामध्ये सांगण्यासाठी तर जे कंपन्या आले ते त्याच्यामुळे एक त्रास आहे.
हा. कंपन्यामुळे तुमच्या व्यवसायाला हे झाले, कंपन्यांचा पण त्रास आहे.
भरपूर त्रास आहे, भरपूर त्रास आहे.
जे ओला, उबेर, रॅपिडो,
हो, रॅपिडो हे अशा बऱ्याच कंपन्या आल्यामुळे काय होतं, आमची आर्थिक परिस्थिती एकदम म्हणजे बिकट झालेली.
हा, हा. हा,
जे भाडं आम्हाला जे भेटायचं पहिलं ते आता आम्हाला लाईक नाही करत.
बरोबर
म्हणजे आमचे समजा तीस रुपये झाले की ते वीस रुपयात घेऊन जातात.
अच्छा.
या ओला उबेरमुळे एवढा फरक पडलाय.
बर.
आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या कंपन्यावर जरा प्रेशर आणावं, आळा घालावा त्यांना, थांबावं त्यांना.
म्हणजे इथल्या लोकल
आमच्या गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटने जे आम्हाला मीटर दिलंय त्यापेक्षा ते कमी रेटने जातात म्हणल्यावर ते प्रशासन काय करते?
म्हणजे इथल्या लोकल लोकांचा रोजगार कमी होत चालला.
लोकल लोकांचा रोजगार कमी झालाय. जे आम्ही गाड्या घेतल्यात त्याचे हप्ते भरणं, हे भरणं.
हो
आता जी मुव्हिंग चालू आहे, आता मार्च एंडिंग मध्ये आता चालू होईल आता.
हो.
हा.
नाही, या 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 कारणामध्ये प्रश्न एवढाच आहे, सरकारने आम्हाला परमिट दिलं,
सगळं ते-
बरोबर.
त्याच्याऐवजी त्यांनी आमच्याकडनं पैसे घेतले परमिटचे आणि आम्हाला बंधनकारक केले की आम्ही मीटर रिक्षा चालवतो.
हो बरोबर.
आणि त्याच सरकारने आमच्या व्यतिरिक्त आमच्याच आमच्यासाठी त्यांनी कॉम्प्युटर उभं केलं आणि त्यांना काही बंधन नाही.
हो काही नाही, कुठं बी चालतं.
आम्हाला बंधन आहे. आम्ही सरकारकडून परमिट घेऊन आणि आम्हाला रिस्ट्रिक्शन आहे, वर्दी, बॅज, बिल्ला, आमची इन्क्वायरी.
बरोबर. हो.
साधारण आम्ही बिल्ला जर आम्हाला का- काढायचा असेल तर आमची व्हेरिफिकेशन होतं सदर पोलीस चौकीमध्ये.
एवढं-
आता ह्याच्यामध्ये जे सगळं आलेले आहे याच्यामध्ये
आणि आता सध्या ना टू व्हीलर बी चालू केलाय साहेब.
हा.
टू व्हीलर मुळे ना आता अजून अडचणी रॅपिडो बिपिडो हे ह्याच्यामुळे ना आता एवढं अडचण येईल ना, बोलूच नका काय.
रॅपिडो हो.
आणि सध्या बंदी का घालायला पाहिजे माहिती का? आता समजा एखाद्याने रातच्या
भविष्य काळामध्ये काही दिवसानंतर प्रकरण असं होईल की शेतकऱ्यासारखं रिक्षावाल्याला आत्महत्या करावं लागेल.
बरोबर, परिस्थिती बिकट आहे.
लय बेकार होईल.
परिस्थिती बिकट आहे. रिक्षावाला हे आत्महत्या करणार, शेतकऱ्यासारखी परिस्थिती होणार आहे.
हा.
राईट.
एवढे सरकारने एवढं हे करून ठेवलं, घर चालवणं मुश्किल झालेलं आहे.
बर.
परवडतंय उबेरवर वगैरे काय हे झालं ना, आता उबेरचं रेट कमी देते, उबेर ऍपला पैसे चालल्यात, प्रॉब्लेम यायला लागलाय.
ओला उबरमुळे प्रॉब्लेम
कंपनी जी आहे ती रिक्षावाल्यांच्या म्हणजे त्यांना संपवण्याच्या नादामध्ये हो.
संपवण्याच्याच नादात आहे. म्हणजे इथल्या लोकल माणसाला हो.
उबेर. कारण काय होतं, फोर व्हीलरला आणि रिक्षाला समजा फोर व्हीलरचा रेट किती आणि फोर
रिक्षाचा रेट किती पाहिजे.
हो.
जर फोर व्हीलरचा कमी असेल आणि रिक्षाचा जास्त असेल तर पॅसेंजर रिक्षात बसेल का?
तर- नाही बसणार.
बसणारच नाही. त्याचं कारण काय आहे की आरटीओनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, तर ते आरटीओ करत नाही किंवा सरकारी त्यांच्यावर आरटीओ कारवाई करत नाही.
हो बरं.
कारण का तर रिक्षाला जिथं तुम्हाला दोनशे रुपये दाखवतात ना, तिथं फोर व्हीलरला दीडशेच रुपये दाखवतात.
हो बरोबर.
आणि रिक्षा काय काय वेळेस अं, रिक्षाला अं, हे उबेर कंपनी मीटरपेक्षा कमीत कमी तीस ते चाळीस रुपये कमी देते.
अच्छा.
हो. आणि अं, दुसरा प्रॉब्लेम काय की अं, आता रिक्षाचे परमिट एवढे सोडलेत त्यांनी की प्रमाणाच्या बाहेर सोडले.
अच्छा.
त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे होतं, पण आतापर्यंत ते काही आरटीओ ला निवेदन दिल्यात बऱ्याच संघटनांनी, पण ते कुठेतरी काय थांबण्याचा प्रयत्नात नाही.
तर अच्छा.
म्हणजे सरकार थोडक्यात त्यांना दहा हजार रुपये मिळतात परमिटचे, म्हणून सरकार काय करतं की पब्लिकचा जास्त विचार करतं.
दाबून टाकते समजा वातावरण. हा हा
आता पब्लिक वाढलंय म्हणून रिक्षा वाढले असं दाखवतंय, पण पब्लिक काय पूर्ण रिक्षात बसणं बसत नाहीये. काही बसनी पण फिरणारं पब्लिक आहे किंवा काही सीट वाहतूक करणारं पब्लिक आहे, त्याच्यामुळे रिक्षा व्यवसाय पूर्ण आता डब घायला आलेला आहे.
म्हणजे या क्षेत्रात तुम्ही कसे आलात की अ- अगोदर असं काही ठरवलं होतं का आपण या क्षेत्रात येऊ वगैरे?
नाही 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 नाही, परिस्थितीनुसार या क्षेत्रात आलो.
परिस्थितीनुसार.
हा, ग्रॅज्युएशन पूर्ण करून बी या क्षेत्रात आलो.
तर आता ठरवलं नव्हतं, मी माताडीमध्ये होतो.
बर.
ते भाऊ पण माताडीमध्ये, त्याला एका मित्राने डोक्यात घातलं, मग मला पण रिक्षा घे म्हटलं, हमाली करण्यापेक्षा रिक्षा घे.
अच्छा. म्हणजे स्वतःच काहीतरी
मी घेतली. स्वतःच काहीतरी असं लोकांच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा एक स्वतःचा बिझनेस म्हणून.
अं, पहिलं तर आम्ही अं, ह्याच्यामध्ये होतो, सेंट्रिकची कामं करायचो, पण ते काय मित्र त्याच्यामध्ये एक्सपर्ट झाला, त्याच्यामुळे थोडस घाबरलो आम्ही आणि ते काम सोडून मग आम्ही रिक्षा लाईनीमध्ये आलो.
बर. बर. मला एक प्रश्न आहे, म्हणजे प्रवासी म्हणून तुमचं नंबरिंग कसं चालतंय? म्हणजे तुमचा नंबर झाला की त्यांचा त्यांचा?
हो, नंबर प्रमाणे, नंबर प्रमाणे.
म्हणजे अच्छा.
रिक्षा स्टँड आहे ना आपले, हा, तुकाराम शेठ रिक्षा पुढे स्टँड आहे वरती, हे दाखवा.
बरं. अं, परत एक समजा एक प्रश्न आहे प्रवासी म्हणून, मी समजा आता कुठून पण प्रवासी घेऊन कुठं पण जाऊ शकतो का? तसं नाही करू शकत?
जाऊ शकतो ना, कुठूनही कुठे जाऊ शकतो मीटर.
अच्छा, म्हणजे माझ्या मनात आला तर मी शिवाजीनगरला जातो आणि तिथून प्रवासी घेऊन पुढे समोर पण जाऊ शकतो?
हो हो हो, जाऊ शकतो.
तिथले रिक्षा स्टँडवाले काही बोलू शकतात?
नाही, नंबर नंबर प्रमाणे जाऊ शकतो आपण. रिक्षा तिथं रिक्षा स्टँड आहे, तिथं गाडी लावून आपण नंबर प्रमाणे जाऊ शकतो.
अच्छा. हा.
येतो तसं प्रमाणे मीटर लगेच करून लोकं जातात.
हो.
अच्छा.
निघून जातो.
तर त्याच्यात रिलेटेड प्रश्न आहे की समजा तुम्ही आता इथं आहेत पुणे स्टेशनला, तुम्ही शिवाजीनगरला जाऊन अं, भाडे कर घेऊन पुढे जाऊ शकता का?
जाऊ शकतो, जाऊ पूर्ण पुण्यात.
कुठे बी साहेब, आम्हाला भेटलं की नुसतं मीटर टाका आणि चल कुठे बी.
अच्छा.
पूर्ण पुण्यात कुठं पण जाऊ शकतो.
असं काही
नाही, म्हणजे आता कसे रिक्षा स्टँड असतात ना, तुम्ही जर तिथे गेलं तर ते तुम्हाला भाडे घेऊन जात नाही, असं असतं ना?
अरे असं बी असतं, काही नाही.
सध्या परिस्थिती पिंपरी चिंचवडला आहे.
पिंपरी चिंचवड.
ही परिस्थिती पिंपरी चिंचवडला आहे. पुण्याचा रिक्षावाला पुण्याचा रिक्षावाला इथून भाडं घेऊन जातो, तिथल्या रिक्षावाले तिथं थांबून देत नाही.
आम्हाला थांबून देत नाही एम एच बारा.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट काय, तिथले लोक इथे येऊन धंदा करतात.
असते की स्टेशन वगैरे तसं असतंय बाहेर, असं काय एवढं लोकलला नाही आणि ऍप वर काय विषयच नाही, ते डायरेक्ट भाडं उच- आपल्याला परवडलं असलं उचलायचं, डायरेक्ट जायचं असं.
आता तुम्ही कसं ह्याच्या ओलावर चालवता का?
आता रॅपिडो आणि ओला आणि उबेर.
बर, तिन्हीवर बी चालवता. क्षेत्रामध्ये आता किती स्पर्धा आहे आणि पूर्वी काय परिस्थिती होती?
पूर्वीची परिस्थितीपेक्षा आता भरपूर म्हणजे सुशिक्षित बेकार तरुण या शत रिक्षा याच्या लाईन मध्ये भरपूर आलेले आहेत.
हा बर.
त्यामुळे आता स्पर्धेचा स्पर्धा चालू आहे म्हणायचं.
ह्याच्यामध्ये स्पर्धा नव्हती, आता ह्याच्यामध्ये बरंच स्पर्धा आहे.
हो.
रॅपिडो आला, ओला आला, उबर आला आणि बरेच काही कंपनी ह्याच्यामध्ये उड्या मारू लागले, कारण की त्यांना पंचवीस रुपयामध्ये बरंच काही दिसतंय.
खूप स्पर्धा वाढली. हा, कारण पूर्वी कसं होतं नेमकं?
आमचं पंचवीस मध्ये पोट भागत नाही, त्यांना बरंच काही दिसतंय.
होय.
पूर्वी लय भारी घर चालत होता हो, असलं घर चालत होता बोलूच नका.
एवढे-
हजार बाराशे रोज घरी घेऊन जायचे.
घरी घेऊन
आता चार पाचशे ना मुश्किल झालं.
अच्छा.
एवढं अडचण आहे.
बरोबर आहे. तेच आपला
कसं आहे, कोण पण रिक्षा घेऊन आणि एक पहिला एक प्रॉब्लेम असा आहे की काही जण ड्युटी पण करतात आणि रिक्षा पण चालवतात.
हा हो. पण चालवतात.
हा मोठा प्रॉब्लेम आहे. माझं म्हणणं असं आहे की एवढं हा, त्यांनी फक्त ड्युटी तर करावी नाही, रिक्षा तर चालवावी.
स्पर्धा वाढली मग. हा.
एवढं.
नव्हत्या, कारण रिक्षा कमी होत्या आणि पॅसेंजर जास्त होत.
हो. रिक्षा कमी होत्या. ओला उबर बी नव्हते ना त्यावेळेस.
ओला उबेर पण नव्हत्या. आणि आता कसं काय वेळेस अं, आमच्या रिक्षावाल्यांकडनं पण थोड्याफार काही चुका झालेल्या आहेत, आम्ही ते मान्यच करतो.
तर आपला पुढचा प्रश्न आहे, तेच तुम्ही सुरुवातीला जे सांगितलं, ओला उबरमुळे अडचणी वाढल्या की संधी निर्माण झाल्या?
अडचणी वाढल्या रिक्षा चालकांसाठी.
वाढल्या.
हो.
बरं.
जास्त अडचणी वाढल्या.
अडचणीच वाढलेल्या आहेत. तुम्ही हो.
वाढले म्हणजे काय, त्याच्यामध्ये बघा तुम्ही पण ओलामध्ये तुम्ही राईड बुक करा, त्याच्यामध्ये खाली एक रेट येतो आणि वरती एक रेट येतो. का खाली कट केलेला आणि वरती एक का, मग असं का?
हो. बरोबर आहे.
तुम्ही मीटर प्रमाणे द्या ना.
दीडशे आणि गेल्यावर अडीचशे.
प्रश्न बी निर्माण झाले, संधी पण वाढली, सगळंच झालं म्हणा.
संधी पण वाढली. आता तुम्ही सध्या चालवताय तर तुम्हाला काय संधी वाटते ओला उबर काही?
ओला उबरचा असं आहे की कुठं नंबरला जाऊन उभं राहावं लागत नाही.
जिथं भाडं भाडं पण अं, जे ओला उबर चालवत नाही त्यांचे प्रश्न आहेत की त्यांच्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम तयार होतात.
हा, जाऊ शकतो. आहेत की, पण तो काय माझं एवढंच इच्छा आहे की उबेर बंद व्हावं आणि ओला आणि रॅपिडो चालू राहावं एवढं.
तसे पण प्रॉब्लेम.
वाढल्या, संधी नाही वाढलेल्या, अडचणीच वाढल्या. कारण भेटतं पॅसेंजर भेटतं ओला उबेरचं, त्याच्यामुळं भेटतं, पण रेट कमी असल्यामुळं प्रॉब्लेम काय येतो की कमीत कमी तीस ते चाळीस रुपये आम्हाला मीटरपेक्षा कमी देतो आणि अं, परत परत प्लस त्यांचं ते रोजचं कमिशन असतं ते पण घेतात.
हो. बरोबर. एक प्रश्न आहे प्रवासी म्हणून की बाबा रिक्षा चालकावर सारखे आरोप होतात होतात की जे बाबा जास्त भाडं घेतात, लुबाडतात, ते कितपत खरे की समजा काही लोकांमुळे सर्व बदनाम आहेत, असं काय परिस्थिती?
नाही, काही लोकांमुळे रिक्षा धंदा बदनाम झालेला आहे. आताच्या परिस्थितीमध्ये कसं आहे, विदाऊट लायसन बॅगचे बरेचसे रिक्षा चालक आहेत किंवा ज्यांनी आपल्या वडिलांच्या नावावर किंवा भावांच्या नावावर रिक्षा काढून अं, रिक्षा चालक करून आपल्या कमी वेळात कमी पैसे मिळवण्यासाठी प्रवाशांची लूटमार करतात.
हा हा बरोबर. बरोबर.
काही हे बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही चोर असतात.
हा बरोबर.
तर ह्या क्षेत्रामध्ये पण काही ना काही चोर आहे. आम्ही त्याला काय धारा देत नाही.
त्याच्यामध्ये कोण असेल तर त्याने पोलिसांनी पकडून त्यांना शिक्षा द्यावी, हे आमचं पण मत आहे.
बरोबर.
आता तुम्हाला सांगतो, हा पुणे स्टेशन परिसर आहे, याच्यामध्ये कमीत कमी भाडं दहा ते बारा किलोमीटरचा असतो.
हो बरोबर.
आणि दहा किलो दहा ते बारा किलोमीटरचं भाडं आम्हाला मीटर जायला काही नाही. तर हाच भाडं जर कुणी म्हणा आम्हाला तळेगावनी मीटरला जावा, तर आम्ही कसं काय जाणार?
बरोबर. हा. नाही, बरोबर.
आम्हाला
काही लोकांमुळे एक दोन लोक असतात, शंभर लोकांना प्रॉब्लेम होतो त्याचा, दुसरा काही विषय नाही.
बरं. सगळं सर्व क्षेत्रात समजा ते एक दोन असतात.
हा, एक दोन असतात, सगळे काही सारखे नसतात.
हा.
पॅसेंजरचे विचार वेगळे आहेत आणि प्रत्येक रिक्षावाल्याचे पण विचार वेगळे आहेत.
हा. म्हणजे हे कितीपत खरं आहे की फक्त काही लोकांमुळे?
नाही, खरं पण आहे ना, मी एक खोटं बोलत नाही, खरं पण आहे की रिक्षावाल्यांना रिक्षावाल्यांकडनं पण काही चुका होतात किंवा काही वेळेस ज्या आता समजा आता एखाद्या वेळेस समजा अ, आपल्याला आउटसाईडला जायचंय आणि तिथून पॅसेंजर येताना आपल्याला मिळतच नाही.
हो हो बरोबर.
पण अशा टायमी की दहा वीस रुपये जर रिक्षावाल्याने मागितलं तर पॅसेंजर देत नाही. पण एखाद्या हॉटेलमध्ये जर गेले तर तिथं तुम्ही पाच रुपयाची जरी चपाती असेल तर तुम्ही ते पंचवीस रुपयाला घ्या, कारण तुम्हाला तिथं बोलायला जागाच नाही.
हम्म. बरोबर.
मेन महत्वाचा मुद्दा काय आहे की तुम्ही जिथं नको तिथं तुम्ही पैसे देताय, पण रिक्षावाल्याला तुम्ही पैसे देत नाही.
हो. असं कधी होतंय का, समजा एखादा प्रवासी बसलाय, अं, भाडं नाही विचारलंय, फक्त डेस्टिनेशनचा पॉईंट सांगितलाय आणि तुमच्या तुम्हाला कधी असं वा- विचार करता की तुम्ही बाबा हा प्रवासी नवीन दिसतोय किंवा ह्याला जास्त माहित नाही म्हणून आपण ह्याच्याकडून कधी भाडं जास्त घेतो, असं कधी होतंय?
नाही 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 त्यांच्या समोर प्रवासी बसला की आपण स्टँड स्टँड आहे, मीटर डाऊन करून आपण डायरेक्ट त्यांना ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी सोडतो आपण.
हा. बरोबर.
जर जो माणूस त्याला वाटलं की माझी फसवणूक झाली, तो तक्रार करणार ना.
हा. बरोबर आहे, तक्रार करू शकतो.
आणि आता काय साहेब, आता मॅप आहे डायरेक्ट नवीन प्रवासी बाहेर
आतापर्यंत कुठल्याही
दिसून येतोय लगेच.
बाहेर आला, त्याचा संपर्क समजा तुम्ही नवीन आले आला, भाऊ मला शिवाजीनगरात जायचे, मी मॅप टाकला मी, तर बघ भाऊ मला इथे जायचे.
हा. राईट.
हा, मी मॅप चालू करतो. अहो साहेब मॅप नका टाकू, मला माहिती आहे ना.
बरोबर.
नाही नाही मला मॅप नीट जायचे. हो चालू आहे.
नाही, सुशिक्षित माणूस असेल ना, त्याला माहिती आहे ना की मी मला अमुक अमुक ठिकाणी जायचंय, एवढं भाडं, माझी फसवणूक झाली तर तुम्ही तक्रार करणार का नाही करणार?
हो. बरोबर.
मग अशा आम्हाला कित्येक केस दाखवा ज्यांनी स्टेशनवरनं प्रवास केला आणि त्यांनी जाऊन तक्रार केली.
बरोबर. म्हणजे एकदम
आतल्या रिक्षावाल्याची बोलतोय मी, मी बाहेरच्या रिक्षावाल्यांची गॅरंटी घेत नाही, मी आतल्या रिक्षावाल्याची. इथं बघा ट्वेंटी फोर आवर्स आहे ना, अं, महानगरपालिकेचे कॅमेरे चालू आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे कॅमेरे चालू आहे.
बरोबर. राईट राईट
आम्हाला पण भीती आहे ना की आम्ही लुटले की मग आम्ही पण कॅमेरेमध्येच आहे ना.
हो.
होतंय ना, तसं होतंय ना, प्रवासी बी थोडं हे करतात ते करतात.
किंवा मग तुम्हाला असं वाटतं की बाबा हा नवीन प्रवासी दिसतो, आपण याला जास्त सांगू शकतो भाडं, असं होतंय का?
हा, तसं नाही होत. आम्ही तर सर्वसामान्य जे आहे ते आपलं किलोमीटरचा अंदाज घेऊन आपलं भाडं सांगतो.
जे आहे ते समजा. बरोबर आहे.
नाही, पुण्यात शक्यतो असं घडत नाही.
घडत नाही.
तुम्हाला सांगू, पुण्यामध्ये शक्यतो असं घडत नाही.
हो.
घडत असेल पण कुठं समजा एखाद्या वेळेस बाबा कुठं ट्रॅव्हलिंगच्या ठिकाणी उतरलाय तो आणि त्याला एखादा रिक्षा लाईनीमध्ये आहेत ना असे की अं, थोडेफार रिक्षावाले आहेत की सगळेच नाहीयेत, थोडेफार असतात की बाबा एखादा नवीन आहे मग त्याच्याकडनं आपण जास्तच पैसे घेऊ, पण सगळेच रिक्षावाले असे नाहीयेत की बाबा त्याला लुटू आपण.
हो. हो समजा थोडेफार असतात. बर.
रिक्षावाला पण प्रेमळ आहे.
हम्म. परत एक प्रश्न आहे, जर समजा तुम्ही स्वतः प्रवासी तर तुमच्या रिक्षा चालकाकडून काय अपेक्षा आहेत?
काय आपली सर्वसामान्य रिक्षा चालक तेच अपेक्षा आहे. मीटर प्रमाणे आपलं रिक्षा बसून आपलं ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी जायचं.
बरोबर.
प्रवासी असेल तर हेच असणार, वागणूक चांगली, नियमित प्रमाणे भाडे घेणं, एवढंच अपेक्षा.
हा बरोबर. राईट.
त्याला एकच अपेक्षा असते की बाबा रिक्षा वेळेत मिळावी आणि मीटरनी त्यांनी आपल्याला घेऊन जावं, व्यवस्थित सोडावं, एवढीच अपेक्षा असते पॅसेंजरची.
बरोबर. व्यवस्थित भाडे तर तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे, चार पर्याय आहे तुमच्याकडे, एक रिक्षा, शेती, व्यवसाय आणि नोकरी, यातलं कोणता तुम्हाला पर्याय निवडता येईल?
सध्या घडी शेती आणि रिक्षाच.
शेती आणि रिक्षा.
हो.
बरं.
आता सध्याची परिस्थिती अशी की विष आहे.
शिकल्या नसल्यामुळे
आता सध्याची परिस्थिती अशी आहे की ते विष प्यायची.
वीस प्यायची. चारही ऑप्शन आहे.
हे चा- चारही ऑप्शन जे आहे ना ते आमचे काय कामाचे उरलेले नाही आता.
बरोबर आहे, कारण आता परिस्थिती
परिस्थिती तेवढी बिकट आहे.
शिवाय पर्याय नाही साहेब. कसं
रिक्षा आणि शेतीच.
रिक्षा प्लस शेती कॉम्बिनेशन आहे.
शेती कॉम्पिटिशन.
आता शेतीला जर प्राधान्य द्यावंच लागेल, कारण का आता शेती आहे तर आपण आहे, आणि शेती नाही तर मग आपण नाही.
बरोबर.
शेतकऱ्याला तर पहिलं प्राधान्य द्यावंच लागेल, कारण त्यांनी कम उगवलं तर आपण खाणार आहे.
हो. हो, ते पण
आणि खाल्लं तर आपण जगणार आहे. आणि तुमच्या पैशाचं काहीच किंमत नाहीये, शून्य किंमत आहे तुम्हाला.
हो, पण आज शेतकऱ्याचेच खूप प्रश्न चालू आहेत.
प्रश्न आहेत शेतकऱ्याचे, खूप प्रश्न चालू आहेत. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, कारण त्यांचा हमी भाव मिळत नाही, त्यांच्या मालाला भाव मिळत नाही.
हा, तेच.
ते मधले जे असतात तेच ते खाऊन बसतात सगळे पैसे.
बरोबर आहे. तर बरं, आता शेवटचा प्रश्न आहे, आजच्या तरुणाईला काय सल्ला द्याल जर या क्षेत्रात यायचं असेल तर?
सल्ला द्यायचा असेल मी तर म्हणणं की रिक्षा धंदा करू नका.
बरोबर.
तुम्ही कुठंतरी जाऊन पाचशे रुपयांनी मोलमजुरी करा, पण रिक्षा धंदा करू नका.
अगदी बरोबर आहे.
अहो, चुकून या क्षेत्रात येऊ नका, कारण आता तर तुझी परिस्थितीच राहिली नाहीये.
<laughs> बरोबर आहे. समजा खूप स्पर्धा वाढली.
ते असेल तर काय, आता सध्या तर यात कॉम्पिटिशन भरपूर आहे.
कॉम्पिटिशनची तयारी करून यावं लागेल.
कॉम्पिटिशनची तयारी करून यावी, एवढंच, दुसरं काही नाही.
रिक्षा लाईनीमध्ये क्षेत्रामध्ये त्यांनी यावंच, कुठंतरी एखादं शिक्षण घेऊन चांगला कुठंतरी एखादी नोकरी लागावं असं त्यांनी काहीतरी किंवा बिझनेस करावा, पण रिक्षा लाईनीत यावं नाही.
बरं. बिझनेस
कारण का तर रिक्षा लाईन शेवटी इथून पुढे तर रिक्षावाल्यांना परेशानी वाढणार आहे.
म्हणजे धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you thank you.
तर मित्रांनो, आता आता आपण यांची मुलाखत घेतली, तर धन्यवाद. आता आपण मुलाखत घेतली, तर आता सध्या पुणे स्टेशनला आहोत. तर धन्यवाद. तुमचं नाव काय सांगले?
तायप्पा संजय खांडेकर.
चालतंय.
अडचणी खूप वाढल्यात, पण जनतेने बी विचार केला पाहिजे की बाहेरच्या कंपनीला संधी दिली नाही पाहिजे.
बरोबर.
बाहेरच्या बाहेर कमिशन खातात ते. आज दोनशे रुपयाच्या भाडे पाठीमागे वीस रुपये खातात.
हो.
त्यामुळं आपला फायदा का त्यांचं नुकसान आहे, त्यांचा फायदा आपलं नुकसान आहे.
नुकसान आहे. म्हणजे
हे जनतेला कळलं पाहिजे की बाहेरच्या कंपन्या आल्यात, आपल्या काही म्हणजे आपल्या इंडियन कंपनी आहे का त्यामध्ये?
हो बरोबर.
ओला, उबेर.
लोकल माणसाचं हे जो रोजगार आहे कमी बुडालेला आहे.
हा तो बुडालेला आहे. बाहेरच्या कंपन्या येऊन त्यांनी आपला रोजगार बुडवलेला आहे.
बरं. आणि अजून काय प्रशासनाच्या रिलेटेड तुमचे प्रश्न आहेत?
रेडिओ प्रशासन आम्ही तीन चार वेळा आवाज उठवला, दहा वेळा आवाज उठवला, पर्यंत तरी प्रशासन लक्ष देत नाही.
बरं.
रिक्षा चालक हा असाच मरतोय. जे गव्हर्नमेंटचे रेट आहे त्या गव्हर्नमेंटच्या रेटने चालतोय, पण तरी आम्हाला कोणी अं, हे देत नाही, रिस्पॉन्स देत नाही.
हो, रिस्पॉन्स देत नाही.
हा, ओला उबेरने काय करतात लोक की भाऊ त्यांना सतरा रुपये, पण ते आमच्या मागे किती पैसे खातात हे माहिती का लोकांना?
मग तुम्ही असं हो नाही
ओला झाली, उबेर झाली, रॅपिडो झाला, परत तुमचा तो पॉटर झाला. हा, आज ह्या सगळ्या कंपन्या बाहेरच्या आहेत.
तर असं काही नसतं.
युनियन आहे आमची, युनियननी प्रत्येक वेळेस आवाज उचललाय आणि प्रत्येक वेळेस शासनाने तो आवाज दाबलेला आहे.
हा म्हणजे आवाज दाबण्याचाच प्रयत्न करायला जातो आपला लोकल.
हा, फक्त आश्वासन आश्वासन, आज नाही उद्या, उद्या नाही परवा.
हो
आता परमिट चालू आहे कंटिन्यू, परमिट बंद व्हायला पाहिजे.
हो बरोबर.
परमिट बंद झालं नाही.
अजून तुम्हाला काय सांगायचं का?
माझी एकच विनंती आहे की ओला, उबेर, हे रॅपिडो, हे पॉटर या बाहेरच्या कंपन्या या बंद झाल्या पाहिजेत.
बरोबर,
कारण की इथं राहून भारतीय माणूस, भारतीय नागरिक हा जगू शकला नाही.
तुमचाच रोजगार कमी होतो.
बाहेरच्या कंपन्या इथून आमच्या जीवावर जगा लागलेत. मग ह्याचं- ह्यांचा प्रश्न करायचं काय?
बरोबर, हा मोठा प्रश्न आहे. बरोबर.
ह्यांचं करायचं काय? बरं ठीक आहे, ह्याच्यामध्ये एक बी दाखवा तुम्ही भारतीय कंपनी आहे म्हणून.
हो, सगळे हो
ओला झाला, उबेर झाला, रॅपिडो झाला, काय आहे भारतीय कंपनी आहेत का या?
नाही.
हा, हे तिथं येऊन आमच्यावर पैसे येऊन टॅक्स खाल्ल्या म्हणजे टॅक्स घेतला हे झाले ना, म्हणजे दोनशे रुपयाला वीस, शंभरला दहा, म्हणजे आज आम्ही दिवसभरात जरी दोन दीड दोन हजार धंदा केला तर रोजचे दोनशे रुपये त्यांना द्यावे लागतात.
हो, ते पण आहे.
हा,
म्हणजे तुम्ही मेहनत करायची आणि पैसे त्यांना द्यायचे.
दुसरी गोष्ट, भांडवल आमचं, हा बिझनेस सगळं आमचं, धंदा आम्ही, भांडवल आमचं, कष्ट आमचं, सगळं आमचं, बसल्या जागी ते पैसे कमवतात.
हो, तुम्ही सर्व करायचं. बरोबर.
आणि थोडंफार रिक्षा चालकांना किंवा माझ्या अं, भावांना त्यांना बी कळलं पाहिजे की आपण एवढा मोठा खर्च करतोय.
हम्म. हो
आज तुम्हाला खोटं नाही सांगत, आज लोक दहा ते बारा लाख रुपयाची गाडी घेतात.
हो
किती? बारा लाख रुपयाची गाडी घेतात आणि बारा रुपये किलोमीटरने गाडी पळवतात.
हो, ते पण
आज मला सांगा, स्विफ्ट डिझायर रेट काय? तुम्ही कॅश घ्यायला गेला, स्विफ्ट डिझायर रेट काय? बारा चौदा लाख रुपये.
हो,
आणि गाडी किती मध्ये पळवतात ते? तेरा रुपये, चौदा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, आणि रात्रंदिवस. आणि त्याच्या पाठी पैसे कोण खातात त्यांचे पैसे? तो रॅपिडो झाला, तुमचा ओला झाला, तुमचा उबेर झाला.
मालक.
काय राहिली परिस्थिती? अरे मग त्याच पैशाचं भांडवल करा, शेत लावा, काय ते करा.
बरोबर. मग तुमचा असं समजा जे आम्ही प्रवासी आहे, प्रवाशाला काय तुमचे हे प्रश्न काय, म्हणजे समजा एखादा उतरला तर तुमच्याकडे यायला यायच्या ऐवजी तो ओला किंवा उबर जातोय, मग तिथं काय सांगायचं तुम्हाला?
एक मिनिट, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सर.
हा
मला सांगा, मी जर तो आमचा मीटर जर तुम्हाला सतरा रुपयांनी, जर तुम्हाला समोर बारा रुपयांनी गाडी मिळते तर तुम्ही काय करता?
हो, बरोबर, बारा रुपये.
बारा रुपयांनी घेता. पण तो समोरचा माणूस विचार करणार की तो त्या बारा रुपयाच्या पाठीमागे बाहेरची कंपनी त्याला किती कमिशन खाते?
बरोबर.
त्याच रेटने तो समोरचा देत नाही ना. आता तुम्हाला पंधरा रुपयांनी गाडी दाखवली, तुम्हाला ओला ही गाडी पंधरा रुपयांनी दाखवते, बरोबर आहे, पण ते पैसे आम्हाला पंधरा रुपयांनी मिळत नाही.
हो,
ते पैसे आम्हाला मिळतात किती?
कमी येतात.
बारा ते तेरा रुपयांनी मिळतात. म्हणजे आमच्या वाटीमुळे दोन रुपये तरी पैसे कमी करतात खातात.
बरोबर. तर ठीक आहे, धन्यवाद. तर अजून काय अडचणी तुम्हाला सांगायच्या का?
अं, माझी अजून एक आमची एक अडचण आहे की अं, ज्यावेळेस आम्ही ह्या रिक्षा लाईन क्षेत्रामध्ये समजा होतो, म्हणजे जुने चोवीस पंचवीस वर्षापासून, तर जसं जसं ते रॅपिडो, ओला, उबेर ह्या कंपन्या आल्या तर मग आमचे धंदे कमी झाले.
बर. हो, बर, बोला. हो, बर.
आमचे धंदे कमी झाल्यानंतर आमचा परिवार कसा चालणार किंवा आमच्या मग काय करायचं? तर मग आम्ही एक प- पर्याय निवडला की बाबा कुठेतरी ठेकेदारी पद्धतीत कामाला लागावं आणि मग आम्ही ठेकेदारी पद्धतीमध्ये कामाला लागलो.
हम्म बर,
आता सरकारने परमिट आम्ही ह्याच्या अगोदर ज्यावेळेस रिक्षा लाईनीमध्ये होतो तर दुसऱ्याच्या परमिटची आम्ही रिक्षा घेऊन आम्ही चालवल्या, तर पाच वर्षाला आम्ही पन्नास ते साठ हजार रुपये त्यांना आम्ही मोजत होतो.
हो. बर.
आणि चोवीस पंचवीस वर्षानंतर आता आम्हाला परमिट मिळाले, तर आता ते परमिट मिळाले तर आता त्याच्यावर पण गादा आलेली आहे की ते प- सरकार काय म्हणतं की सरकारी आणि निम सरकारी परमिट तुम्ही बाद करा.
अच्छा.
तर आमचं काय म्हणणं आहे की पहिल्यापासून तुम्ही सरकारी परमिट, सरकारी गव्हर्नमेंटचं काम करा असेल तर त्याचं परमिट तुम्ही बाद करणार, हे नियम पहिल्यापासूनच आहे.
हो.
पण निम सरकारी म्हणजे आज तुम्ही तो क- कंत्राटी कामगार आहे, उद्या जर समजा त्याचा ठेका गेला तर त्याचं घर चालणार कशावर?
हा.
परत त्याला कुठं तुम्ही परमिट देणार आहेत का? जर समजा त्याचा ठेका गेला, त्याच्यात त्याला जर कामावरून काढून टाकला तर त्याला तर तुम्ही परमिट परत देणार आहेत का? किंवा त्याचं नुकसान झालेलं तुम्ही भरपूर भर- भरपाई देणार आहेत का? तर आम्हाला आमचा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही सरकारी गव्हर्नमेंटचे परमिट जे आहेत ते तुम्ही बाद करा, पण जे निम सरकारी आहेत, जे खाजगी कंपनीमध्ये काम करतात ते परवडत नाही म्हणून त्यांना करतात. आता आता मी कामाला आहे तर आता या- गेल्या महिन्यात माझा पगार झालेला नाही, आता या महिन्यात पण माझा पगार अजून झालेला नाही, तर माझं घर चालणार कसं?
बर.
तर आता मी रिक्षा व्यवसायावर माझं कसं तरी उदरनिर्वाह करतो माझ्या मुलांचा, की आज माझ्या कुटुंब चालवायचं तर मला रिक्षाशिवाय पर्याय नाही आणि एका रिक्षावर माझं पूर्ण कुटुंब भागल असंही होत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मला दुसरं काम करणं गरजेचं आहे, कारण म- कोण आजारी पडतं किंवा घरामध्ये काय खर्चायला पैसे लागतात.
हम्म, हम्म.
माझी मिसेस आजारी पडली तर मला तिला दवाखान्यात ऍडमिट करण्यासाठी मला व्याजाने पैसे काढावे लागतात, तर मी कर्जबाजारी आता सध्या.
अरे खूप परिस्थिती बेकार आहे.
हो, तर मग जर समजा तुम्ही परमिट बाद केली तर उद्या मी करायचं काय?
हा. तर मला एक प्रश्न येतोच की आपल्या प्रेक्षकांना परमिट बद्दल थोडक्यात माहिती सांगा, म्हणजे परमिट असेल तर काय होतं आणि नसेल तर काय होतं?
जर समजा परमिट जर नसेल समजा, तर आता समजा तुम्ही परमिट, आता पहिलं कसं गाड्या स्क्रॅप चालवत होती लोक, पण आता तसं होत नाही, परमिटच पाहिजे.
हा. हा.
पण समजा आता ज्यांनी दहा हजार रुपये भरून आरटीओ ला दहा हजार रुपये भरले, गाड्यांना खर्च केले, मग आणि अचानक असे नियम निघले की निम सरकारी परमिट बाद करा, तर हा खरोखर रिक्षावाल्यांवर अन्याय आहे आणि सर्वसामान्य रिक्षा चालकावरच अन्याय.
अन्याय अन्याय. बरोबर.
कारण आज तो काम करतो, कष्ट करतो, म्हणजे आज त्याचं घर चालावं, त्याच्या कुटुंबामध्ये कुठलीही कमी पडावं नाही, त्याच्या मुलांना कुठं कमी पडावं नाही म्हणून तो रिक्षा चालवतो आणि कामधंदा करतो.
हम्म.
आपला रॅम्प आहे ना त्याच्या आली पायसर कॉलेज.
जर समजा सगळ्यांनी जर एकाच वेळेस जर काम समजा कामा धंद्याला आले तर कोणाचाही व्यवसाय व्यवस्थित होणार नाही.
एक काम करा, मॅप टाका, मॅपवर काय करा.
हो.
आज पन्नास टक्के गाड्या आठ तास बंद असतात.
बरोबर.
जर समजा एक लाख गाड्या आहेत आणि त्याच्यातनं समजा पंचवीस हजार जर रिक्षा चालक काम करत असतील तर त्यांच्या आठ तास रिक्षा पंचवीस हजार रिक्षा बंद होतात, त्यावेळेस त्या बाकीच्यांना धंदा मिळतो. जर समजा त्यांनी काम सोडून ह्या जर व्यवसायात सगळेच जर आले तर अक्षरशः सगळ्या रिक्षा चालकांना उपाशी मारायची वेळ येईल.
अरे भयान परिस्थिती.
भयान. आणि काही संघटनांनी हे केलंय पण त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला नाही की जे कंत्राटी कामगार आहेत याचं जर उद्या समजा काम गेल्यानंतर त्याचं घर कसं चालेल?
कसं चालेल?
संघटना घर चालवणार आहेत का?
नाही.
मला सांगा. मग रिक्षावाल्यावर काय परिस्थिती येईल की त्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही.
नाही.
एक तर काम ठेका आपल्याला सांगून जात नाही, सरकारी ठेकेदार असतात, याचा ठेका गेला की दुसऱ्याला ठेका मिळतो, त्याने आपल्याला कामावर ठेवलं तर आपलं घर चालेल.
हो. बरोबर.
आणि जर समजा माझं परमिट जर गेलं तर माझं परमिट बी जाणार, रिक्षाही जाणार, माझं काम बी जाणार, मग मी जागायचं कसं? म्हणून माझी एक आरटीओ ला विनंती आहे आणि सरकारला विनंती आहे की जे ठेकेदारीत काम करतात किंवा एखाद्या खाजगी कंपनीत काम करतात अशांचे परमिट कृपा करून बाद करू नये आणि रिक्षा चालकांवर अन्याय करू नये. माझी एवढीच विनंती आहे मुख्यमंत्री साहेब, शिंदे साहेबांना की ह्याच्यावर तुम्ही काहीतरी तोडगा काढावा. जे सरकारी परमिट कामगार आहेत त्यांचे परमिट बाद झाले, ते पहिल्यापासूनच नियम आहे की तो बाद करा म्हणून.
चालतं.
पण जे कंत्राटी कामगार आहे त्यांच्यावर अन्याय होऊ नये, माझी एवढीच विनंती.
चालतं, धन्यवाद खूप खूप.